नमस्कार, माझे नाव पूनम शिरीष पोतदार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळणी आहे. तरी मी इयत्ता 7व्या वर्गात शिकत आहे. आमच्या शिक्षकांनी आम्हाला काल एक प्रश्नपत्रिका तयार करून आणणे हा आव्हान दिले होते. तरीही मी हे प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. ही पहा, ही घटक चाचणी क्रमांक 1 ही प्रश्नपत्रिका आहे. ही पहा. मला आज कळाले आहे की प्रश्नपत्रिका तयार करण्यास खूप वेळ लागतो, परंतु प्रश्नपत्रिका सोडवण्यास काहीच वेळ लागत नाही व मला ही प्रश्नपत्रिका करण्यास खूप मजा आलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या रमेश जाधव आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळणी आहे. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. आमच्या सरांनी काल आम्हाला आव्हान दिलेले होते की प्रश्नपत्रिका तयार करून आणणे. तुम्ही पाहू शकता, मी हे प्रश्नपत्रिका तयार करून आणलेली आहे. उत्तर लिहिणं सोपं असते, पण प्रश्न तयार करणं हे खूप अवघड असते. मला ह्या प्रश्नपत्रिकेतून समजलं आहे. मला वाटते की मी आजचं आव्हान पूर्ण केलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिकेत सुनील माळवे आहे. मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळणी वर्ग 7वी मध्ये शिकतो. आम्हाला आमच्या सरांनी स्वतःहून प्रश्नपत्रिका तयार करण्यास सांगितली. मी हे प्रश्नपत्रिका तयार करून आणलो. तुम्ही पाहू शकता, हे पहा, प्रश्नपत्रिका 50 मार्काची आहे. मला हे समजलं की प्रश्न काढाय खूप अवघड असते, परंतु प्रश्न लिहाय सोपं असते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संगीता नरसिंग यमलवाड आहे. मी इयत्ता 7व्या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळणी आहे. काल आम्हाला आमच्या सरांनी एक आव्हान सांगितले होते की मनाने प्रश्नपत्रिका तयार करून आणणे. हे बघा, मी हे मनाने प्रश्नपत्रिका तयार करून आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता. मला हे प्रश्नपत्रिका तयार करताना खूप अभ्यास करावा लागला व खूप विचार करावा लागलं. मला हे कळालं की आमच्या शिक्षकांना प्रश्नपत्रिका तयार करताना किती विचार करावा लागतो आणि किती अभ्यास करावं लागते. प्रश्न तयार करणे हे खूप अवघड आहे, पण प्रश्न उत्तर लिहिणे हे खूप सोपे आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव दिग्विजय नरसिंग घंटेवाड आहे. मी काल मला सरांनी आव्हान दिले होते की पत्रिका तयार करून आणणे म्हणून मी की हे पत्रिका तयार करून आणली आहे. सर, मला पहिले शाळामध्ये येऊ वाटत गेलं नाही, म्हणून सरांनी नवीन नवीन योजन घेतल्यामुळे आता येऊ वाटायले. धन्यवाद.
काल आम्हाला सर एक प्रश्नपत्रिका तयार करायला सांगितले आहे. हे पाहू शकता की तुम्ही, मी प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. इथं मी आलेख सुद्धा काढलेले आहे.
नमस्कार, माझे नाव अनुजा नरसिंग घंटाळ. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळणी. माझे वर्ग शिक्षक पाटील सर. पाटील सरांनी काल आम्हाला आव्हान दिले होते की प्रश्नपत्रिका तयार करून आणणे. प्रश्नपत्रिका मी तयार करून आणलेली आहे. प्रश्नपत्रिका तयार करताना खूप मजा आली आणि खूप मस्त वाटलं. प्रश्नपत्रिका तयार झाल्याबद्दल मला खूप आनंद झाला. धन्यवाद.
काल आम्हाला सरांनी आव्हान सांगितले की प्रश्नपत्रिका तयार करून आणणे, तर मी ही प्रश्नपत्रिका तयार करून आणले. तर तुम्ही पाहू शकता की मी ही प्रश्नपत्रिका तयार करून आणले. तर प्रश्न तयार करणे खूप अवघड असते व उत्तर लिहिणे खूप सोपे असते. तर ही प्रश्नपत्रिका तयार करताना मला खूप मजा आली. धन्यवाद.